धिक्कार असो. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. असला पालकमंत्री नको. साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना
जय हो. जिंदाबाद.
लिंग पिसाट पालकमंत्र्याचा लिंग पिसाट पालकमंत्र्याचा
धिक्कार असो. धिक्कार.
फोटो समोर आले, एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. आज एका Solapurच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले. मला वाटतं औरंगजेबाचीच अवलाद सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलं आहे. आणि असला नालायक भ्रष्ट पालकमंत्री Solapurकरांना बिलकुल नको आहे व Solapurकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको ग बाई. आणि भाजपनं जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या बुरख्याचा पालकमंत्र्यांनी थाराठारा फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय. आणि भाजपने आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी. असले मंत्री जर तुम्ही Solapurकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकारणार नाही. आणि Solapur हे सिद्धेश्वरांची पवित्र भूमी आहे, असल्या पवित्र भूमीत या लिंगपिसाटाला काहीही थारा नाही. आणि आम्ही सर्व Solapurकर या मुख्यमंत्र्याचा, उपमुख्यमंत्र्याचा आणि पालकमंत्र्याचा आणि भाजपचा जाहीर निषेध करतो.
भैया, ते निर्दोष मुक्त झाले म्हण.
त्यांनी जे आहेत ते जयकुमार गोरे जे आहेत ते म्हणतायत की आम्हाला न्यायालयानं निर्दोष घोषित केले.
न्यायालयात माफी मागितलेल्या गोरेंनी न्यायालयात माफी मागितल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या महिलेला त्रास दिलेला आहे आणि ती महिला आता राजभवनपाशी उपोषणाला बसणार आहे. हंबीरराव मोहिते जे स्वराज्यासाठी लढले, रक्त सांडलं, त्यांच्या घराण्यातल्या महिलेला हा माणूस त्रास देतो आहे. हा कसला पालकमंत्री? हा तर लफडेबाज मंत्री आमच्या दृष्टीने.
एकीकडे किरीट सोमय्याचं पुढे येतंय असे व्हिडिओ आता.
किरीट सोमय्या, गोरे यांची रांगच आहे. त्या <clears throat> ज्याने खून केले त्या आकाला दोन दोन बायका आहेत. सुरेश जर आत्ता आवाज बंद केले, त्यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितले मला दोन दोन बायका आहेत. ही दोन दोन बायकावाली अवलाद आता आपल्यावर राज्य करते आहे. जनतेने जरा डोळे उघडून नीट बघावं अशी आमची अपेक्षा आहे.
Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री मनोजराव आव्हाने हे दुर्दैवी पालकमंत्री आहेत. ज्या पालकमंत्र्यांनी ज्या महिलेला, ज्या हंबीरराव मोहितेच्या घराण्यातील महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो, त्या पालकमंत्र्याला मी तर म्हणतो Solapur दौऱ्यावर आलो त्याला चपलेने मारल्याशिवाय सोडणार नाही. परंतु ह्या राज्यामध्ये राज्य करणारे तानाजी सावंत खेकडा असू द्या, त्याच्या चौकशात लावलेल्या आहेत. काल धनंजय मुंडेचे राजीनामा घेतलेला आहे. राहुल जो मंत्री आहे विदर्भातला, तो सुद्धा प्रतिभाताई पाटीलची जमीन ओळखवलेली आहे.
असे जर मंत्री जर आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत असतील तर ह्या महाराष्ट्राचा अधोगती व्हायला वेळ लागणार नाही. जे लोक रामाचं नाव घेऊन सत्तेवर आले, ज्या EVM घोटाळा करून सत्तेवर आले, अशा अवलादी आपल्यावर राज्य करत आहेत. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, अजितदादा पवार असू द्या, ह्या सगळ्यांचा आणि या महाराष्ट्र राज्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करत आहोत आणि त्या पालकमंत्र्याला ताबडतोब हटवावं अशी आमची मागणी आहे.
ढोबळे थोडा लाडकी बहीण योजनेमुळे जे आहे ते सरकारने निवडणूक ही जी आहे ती जिंकली होती.
मोमेराम बगल में छुरे.
दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार वाढताना दिसत आहेत, कशा प्रकारे बघता?
थोडा खाली कर, तोंडात चाललाय.
तुम्ही बघता महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण म्हणून यांनी मतं घेतले, परंतु लाडकी बहीण नसून ह्या लाडक्या भावाने हे भाजप हे युतीच्या माध्यमातून ही जी मंत्रिमंडळातले आमदार खासदार आहेत हे सगळे अवैध धंदेवाले आहेत आणि कुठल्या ना कुठल्या घोटाळ्यामध्ये यांचा हात आहे. आणि हे लोक बघता तुम्ही आता स्वारगेटमधला प्रकार असू द्या, नागपूरमध्ये असू द्या, अनेक जिल्ह्यामध्ये महिलेवर अत्याचार होत आहेत. कुठलाही आमदार, कुठलाही पालकमंत्री रस्त्यावर महिलेसाठी येत नाही. फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी कार्यकर्ते रस्त्यावर येत आहेत. परंतु ह्या Solapur चा या सिद्धेश्वर नगरीमध्ये आलेला हा पावन नगरीमध्ये आलेला पालकमंत्री हा लिंक पिसाट आहे. त्याला कोर्टाने 10,000 रुपयाच्या बॉन्डवर सोडलेला आहे. तो जेलमध्ये होता. ह्या पालकमंत्र्यावर अवैधरित्या कनेक्शन घेतलं म्हणून MECBची गुन्हा दाखल आहे, त्यातसुद्धा हा जेलमध्ये होता. अशा भ्रष्टाचारी जेलमधल्या अतिरेक्याला, अतिरेकी म्हणण्यापेक्षा अनेक भ्रष्टाचार गुंतलेल्या पालकमंत्र्याला त्या मुख्यमंत्र्यांनी हटवावं अशी मागणी आहे.